म्हणता येत नाही. मान्य मकरंद पाटलांचा.
वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघातील या ठिकाणी निकाल जाहीर झालेला आहे. अतिशय दुर्गम भागातील हे सर्व मकरंद आबांवरती प्रेम करणारे सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत. खेडोपाडे अतिशय कांदाटी खोरे असेल, कोयनेचं खोरे असेल, अ, सोळशी असेल किंवा प्रतापगडच्या पायथ्याशी असणारा वाडा कुमरोश विभाग असेल, या ठिकाणचे हे कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्त्यांची प्रखर मेहनत आज आपणाला या ठिकाणी अ, बघायला मिळते की भरघोस असं मताधिक्यानं मकरंद आबा हे या मतदारसंघातून अ, निवडून आलेले आहेत. अ, आपल्यासोबत या ठिकाणी त्यांचे कट्टर कार्यकर्ते अ, म्हणून ज्यांची महाबळेश्वर तालुक्यामध्ये ओळख आहे असे या ठिकाणी अ, संजय देसाई त्यांच्याकडून या ठिकाणी आपण विजयी शुभेच्छा जाणून घेऊया.
प्रथमतः मी महाबळेश्वर तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीतील सर्व अ, नेते आणि कार्यकर्त्यांचं या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो, हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी गेल्या पंधरा वर्षामध्ये मकरंद आबांनी जे गावामध्ये केलेली कामं आणि अतिवृष्टी झाली होती त्या काळामध्ये या महाबळेश्वर तालुक्यातील सगळे रस्ते वाहून गेले होते, परंतु गेल्या सहा ते सात महिन्यामध्ये आदरणीय आमचे जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांनी गेल्या सहा महिन्यामध्ये मग रस्ते असतील, पूल असतील, या अनेक विकास कामं त्या ठिकाणी त्यांनी केली. त्याचप्रमाणे कोरोना काळामध्ये जे कोरोनामध्ये अ, सर्व महाबळेश्वर तालुक्यातील जे पेशंट होते त्यांना सहकार्य करण्याचं काम आदरणीय मकरंद आबांनी या ठिकाणी केले. तीच अ, पोचपावती म्हणून महाबळेश्वर तालुका राष्ट्रवादी आणि महायुतीतील सर्व घटकांनी या ठिकाणी महाबळेश्वर तालुक्यामधून अ, चांगल्या प्र- प्रकारे या ठिकाणी मला वाटतं पंधरा हजाराचं लीड या ठिकाणी महाबळेश्वर तालुक्याने देऊन आदरणीय या महाबळेश्वर आणि वाई खंडाळ्याचे जननायक आमदार मकरंद आबा पाटील यांना जवळजवळ बासष्ट ते त्रेसष्ट हजारांनी या ठिकाणी विजयी झालेत. आम्ही त्या विजयामध्ये महाबळेश्वर तालुक्यातील महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतील सर्व कार्यकर्ते सामील आहोत अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह बघतोय. आमशी गावचे सरपंच आपल्या सोबत आहेत. तर त्यांची अशी जोरदार मागणी होती की आबांचा विजय हा अ, नक्कीच असेल, मात्र आबांना येणाऱ्या काळामध्ये कॅबिनेट मिळावं. काय सांगाल बाबा मोरे?
आबांच्या कामाची पोचपावती या ठिकाणी कार्यकर्त्यांनी दिलेलीच आहे, परंतु आमच्या कार्यकर्त्यांची फार मोठी अपेक्षा आहे की मंत्रिमंडळामध्ये आबांना कॅबिनेट मंत्रिपदाची प्रथमच्या जे आता या ठिकाणी ज्या मुख्यमंत्रीपदाची जी शपथविधी होईल त्यामध्ये आमच्या आमदारांना या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेऊन एखादं मंत्रिपद मिळावं अशी आमच्या महाबळेश्वर तालुक्याच्या सर्व कार्यकर्त्यांची या ठिकाणी अतोनात अशी इच्छा आहे. आणि हे जे आबांची जी संपूर्ण जे काम कामाची जी जी पोचपावती आहे ती या ठिकाणी आम्ही आता कार्यकर्त्यांनी सर्वांनी या ठिकाणी दिलेली आहे. धन्यवाद नितीन दादा.
या ठिकाणी
आमदार मकरंद आबा पाटलांचा
आपल्यासोबत अ, अजून देखील काही कार्यकर्ते जे आबांना शुभेच्छा देण्यासाठी जमले त्यांच्या शुभेच्छा ऐकून घेऊया.
नमस्कार, वाई तालुका केंजळ गावातील जितेंद्र जगताप, एक शेतकरी. मकरंद आबा एक पाटील कुटुंबीय, सर्वसामान्यांच्यात मिसळणारं कुटुंबीय. लक्ष्मण तात्यांपासून जी परंपरा राखली ता आबांनी काकांनी, सर्वसामान्यांचा अगदी मनापासूनचा आवाज म्हणजे मकरंद पाटील, नितीन काका. आज त्यांनी सर्वसामान्यांच्यात मिसळून चौथी टर्म म्हणजे वाई तालुक्याने माझ्या इथून पुढच्या भविष्यात आबांनी जो मताचा चढता क्रम जो ठेवला आणि मतदारांनी सुद्धा तो चढता क्रम वाढवत राहिला, याबद्दल सर्व मतदार, सर्व ग्रामस्थ, सर्वांचं अभिनंदनच. परंतु यात राज्य सरकारचं मकरंद आबांच्या यशात चाळीस टक्के यश आहे, पण वैयक्तिक आबांचं वैयक्तिक वलय हे स्वतःचं साठ टक्के या निव मत मतदान निवडणुकीमागं स्वतःचं वैयक्तिक वलय आहे. आणि आबा सर्वसामान्यांच्या मनातले अगदी ताईतच म्हणावं लागेल. आणि आबांचं
आमदार मकरंद आबा पाटलांचा
आणि आबांचं कॅबिनेट मंत्रीपद हे फिक्स आहे, त्यामुळे राज्य सरकारने
नक्कीच तर कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आबांना या ठिकाणी कॅबिनेट मंत्रिपद मिळावं असं देखील या ठिकाणी कार्यकर्ते सांगतात.
आमदार मकरंद आबा पाटलांचा.
वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघातून मकरंद आबा जननायक आमदार हे भरघोस मतांनी विजयी झालेले आहेत. आपण हा सर्व कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहतोय. कॅमेरामॅन निलेश जाधवसह नितीन गायकवाड, D D M news, Wai.